ही प्याद एका बाजूला करू म्हणून मी व रणजितसिंह नाईक निंबाळकर एकमेकांविरोधात लढलो, आमदार संजय मामा शिंदे यांचं वक्तव्य. माढा तालुक्यातील कुर्डुवाडी येथील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोहिते पाटील कुटुंबाचं नाव न घेता आमदार संजय मामा शिंदे यांनी जोरदार टीका केली आहे. मागच्या वेळीची लोकसभेची निवडणूक रणजितदादा आणि मी एकमेकांच्या विरोधात लढलो होतो. आठवले साहेब, आम्ही दोघं एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढलो होतो. 2019ची त्याच्या मागची भूमिका सगळ्यांना माहिती आहे. पहिल्यापासून आम्ही विचारांना एकत्र काम करणारा ग्रुप होतो. त्याच्या मागची भावना होती. सोलापूर जिल्ह्याच्या प्रस्थापितच्या विरोधात तिसरी आघाडी म्हणून आम्ही काही मंडळी काम करत होतो आणि त्यातून आमचा असं ठरलं होतं, कसल्याही परिस्थितीमध्ये या जिल्ह्यातील 25 ते 30 वर्षाच्या कालखंडामध्ये ज्यांनी सत्ता उपभोगल्या आणि या जिल्ह्यातील सामान्य माणसावरती व संस्थेवरती अन्याय केले आणि एक वेगळ्या पद्धतीने राजकारण केलं आणि ते मोडून काढण्यासाठी आमच्या दोघांचं ठरलं आणि दोघं दोन्हीकडे लढू, ज्याच्या नशिबाने कोण आहे तो निवडून येईल. पण ही प्याद एका बाजूला करू असं मोहिते पाटील यांचं नाव घेता आमदार संजय मामा शिंदे यांनी यावेळी भाषणात टीका केली आहे.
लोकसभेची निवडणूक रणजितदादा आणि मी मागच्या वेळेस समोरासमोर लढलो. आठवले साहेब, आम्ही एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढलो होतो. मागची निवडणूक आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलो होतो 2019ची. पण त्याच्या मागची भूमिका तुम्हाला सगळ्या मंडळीला माहित आहे की आम्ही पहिल्यापासून एक विचारानं
हो, गाड्या बरोबर पण
एकत्र काम करणारा एक ग्रुप होता आणि त्याच्या मागची भावना होती की सोलापूर जिल्ह्यातल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये
बंद केला नव्हता काय?
एक तिसरी आघाडी म्हणून आम्ही सगळी मंडळी काम करत होतो.
चालू बंद बंद करायचं. चालू आहे कॅमेरा म्हणजे
आणि त्यातून आमचं असं साधारणतः गणित होतं की बाबा कसल्या हलतीमध्ये या जिल्ह्यामध्ये 25-30 वर्षाच्या कालखंडामध्ये ज्यांनी ज्यांनी सत्ता उपभोगल्या आणि या जिल्ह्यातल्या सामान्य माणसावरती, संस्थांवरती अन्याय केले आणि एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलं आणि ते मोडून काढण्यासाठी म्हणून आमच्या दोघांचं ठरलं की बाबा दोघं दोन्हीकडनं लढू, ज्याच्या नशिबानं कोण येईल ती येईल, पण ही ब्याद एकदा बाजूला करू.
बटन आहे.
आणि ह्या भावनेतनं आज आपण पाहतोय की बाबा अवस्था काय त्या सगळ्या मंडळींची झाली की आज बी तिकीट रणजितदादालाही द्यायला सगळे पक्ष तयार आहेत किंवा दादांनाही प्रेफरन्स आहे तसा मलाही द्यायला तयार आहे, पण ह्यांची लायकी कुठं गेली तुम्हाला सगळ्यांना मंडळीला माहित आहे. आत्ताचं तिकीट सुद्धा नाही जण उमेदवारच नाही म्हणून मिळलं, पण प्रेफरन्स म्हणून तिकीट दिलेलं नाही. ह्या गोष्टीचाही लोकांनी सगळ्या या ठिकाणी विचार करावा.